बसली वाघावरी, आई बसली ग बसली वाघावरी, आई दुर्गा माझी माता, आई दुर्गा माझी माता, आई दुर्गा माझी माता, आई दुर्गा माझी माता, आई बसली गो बसली शिंगावरी, आई बसली गो बसली शिंगावरी, आई दुर्गा माझी माता, आई दुर्गा माझी माता, आई दुर्गा माझी माता, आई दुर्गा माझी माता, आई बसली ग बसली वाघावरी, आई बसली ग बसली वाघावरी, आई दुर्गा माझी माता, आई दुर्गा माझी माता, आई दुर्गा माझी माता, आई दुर्गा माझी माता.
छान, जोरदार टाळ्या होऊ द्या. अतिशय छान.
प्रकाशाने भरी काठोकाठ, दारी आलेल्यांची सोपी करू पायवाट.
बोला, बोला.
गाशील समय मी केले तेलवात, दह्यात कालविलाय जिरे साल भात. गारी लागू गाग मैना माळाची ओली, मुखी तुमच्याई घालू दुधातली पोळी.
जबरदस्त सेवा केली. त्याची सेवा बघून साक्षात भगवंत त्याची परीक्षा घेण्यासाठी त्याच्या दारी आला. आणि जेव्हा त्या भगवंतालाही वेळ न देता भक्त पुंडलिक म्हणाला की देवा, मी आई वडिलांची सेवा करतो, आणि एक हातातली वीट भरकावली आणि ती विठ्ठलाला उभी केली. तोच पांडुरंगाचं असं सुंदर भावगीत सालूताईने केलेलं आहे, मांडलेलं आहे. आणि जोरदार ताईसाठी टाळ्या होऊ द्या. अतिशय सुंदर. आणि आता वहिनी आपल्यापुढे एक भावगीत बोलतायत.
पानाने फुलाने गुलाबाच्या वेलाने पालखी सजविली, पालखी सजविली, देवीची पालखी नटविली, पालखी सजविली, देवीची पालखी नटविली. पालखीला लावून खांदा, पालखीला लावून खांदा, दुर्गाईचा भगवा झेंडा, दुर्गाईचा भगवा झेंडा. पानाने फुलाने गुलाबाच्या वेलाने पालखी सजविली, पालखी सजविली, देवीची पालखी नटविली, पालखी सजविली, देवीची पालखी नटविली, पालखीला लावून धावल्या, पालखीला लावून धावल्या, दुर्गाईच्या उपकारल्या मावल्या, दुर्गाईच्या उपकारल्या मावल्या. पानाने फुलाने गुलाबाच्या वेलाने पालखी सजविली, पालखी सजविली, आईची पालखी नटविली, पालखी सजविली, आईची पालखी नटविली.
छान. अहो, तुम्हाला लाजवलं त्यांनी. पालखी सजवली, पालखी नटवली, नाही का? मीराबाईंनी, भक्तांनी, सगळ्यांनी उचलली की माझी काय पालखी उचलताय, त्या देवाची पालखी उचलता.
चांदाला चांदाला झाली रात, चांदाला चांदाला झाली रात, माझ्या दुर्गाची दुर्गाची पाहते वाट, माझ्या दुर्गाची दुर्गाची पाहते वाट. अन नारलान नारलान भरलाय ताट, अन नारलान नारलान भरलाय ताट, माझ्या देवीचा देवीचा करते थाट, माझ्या देवीचा देवीचा करते थाट. चांदाला चांदाला झाली रात, चांदाला चांदाला झाली रात, माझ्या देवीची देवीची पाहते वाट, माझ्या देवीची देवीची पाहते वाट. गाना नारलान नारलान भरलाय ताट, गाना नारलान नारलान भरलाय ताट, माझ्या देवीचा देवीचा करते थाट, माझ्या देवीचा देवीचा करते थाट. चांदाला चांदाला झाली रात, चांदाला चांदाला झाली रात, माझ्या देवीची देवीची पाहते वाट, माझ्या देवीची देवीची पाहते वाट. एक वर्षातून वर्षातून पाहते वाट, एक वर्षातून वर्षातून पाहते वाट, माझ्या देवीचा देवीचा करते थाट, माझ्या देवीचा देवीचा करते थाट. चांदाला चांदाला झाली रात, चांदाला चांदाला झाली रात, माझ्या दुर्गाची दुर्गाची पाहते वाट, माझ्या दुर्गाची दुर्गाची पाहते वाट. कन ना कन येनी ना नारकना भरला भरलाय ताट.
अतिशय सुमनताईने अतिशय चांगल्या प्रकारे, खरी गोष्ट आहे. पुढे पण तू म्युझिक बोलायला पाहिजे. ला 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 ली ला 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 ते बोलायला पाहिजे काहीतरी तू. पण चांगलं अतिशय. बघा, तुम्हालाही सुद्धा लागलेलं अशा प्रकारे नाही का, काही चांगलं वाटतंय. कोणीही काही चांगल्या प्रकारे बोलू शकतोय, बरोबर नाही? मला असं वाटतंय फार उशीर झालाय मगापासनं. आपण असे नियोजित जे 4-5 जे खेळ आहे त्या खेळांना आपण सुरुवात करूया. आता खूप साऱ्या महिला भगिनी आहेत इथे, त्या संदर्भात आपण गटवारी प्रत्येकाला खेळण्यामध्ये प्रत्येकाला सहभाग आहे, नक्कीच घेणार आहेत ना? तिथे काही गाणी बोलायची नाहीये. पहिला खेळ कुठला? संगीत खुर्ची घेणार? तुमच्या डोक्यामध्ये काय आयडिया आहे? काय सुचवताय? अजून महिला कोणी असेल त्यांनी सहभागी होऊन घ्या. दोन, स्टार्ट. चलो या, थोडी थोडी रनिंग घ्या, रनिंग घ्या, रनिंग घ्या, रनिंग घ्या. जरा थोडं स्पीड घ्या, चालत जाऊ नका. थोडा व्यायाम पण होईल. थोडं स्पीड घ्या, स्पीड घ्या, स्पीड घ्या. या, चालत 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 चला, चालत चालत चला, चला चालत. कुसुमताई, अजून खुर्ची आहे तुम्हाला? अशा तऱ्हेने कुसुमताई, ठीक आहे, एक खुर्ची बाद. ठीक आहे, हरकत नाही. ठीक आहे, आता 2 मिनिटं बसा जरा. माझं एक सांगणं आहे तुम्हाला, काही एवढ्या स्लो चालू नका तुम्ही, बाकीच्यांना पण खेळायचे, जरा स्पीड घ्या, बरोबर आहे? एवढा गोगलगाई सारखा चालायचा नाही, बिलकुल जमणार नाही, बाद केला जाईल. जरा थोडा धावत राहा, शरीराचा पण व्यायाम होईल. जिथे आहे तिथे उभा राहा, स्पीड घ्या, जरा धावत राहा. घ्या. अशा तऱ्हेने दोन खुर्ची मिळाली आहे आणि बाद झालेली आहे. चल घ्या पुढची, एक खुर्ची बॅक कर. तू का खुर्ची खुर्ची टाक, खुर्चीत खुर्ची टाकून दे.
चलो बाल. एक खुर्ची सोडून पुढे गेलेली आहे, ती पण राहिली एक शिल्लक. ठीक आहे, तुका तर खुर्च्या पुढे नको आणू, अंतर तेवढाच ठेव. हा? खुर्ची काढली का तुका? एक खुर्ची आहे अजून, दोन खुर्च्या आहेत. धावा धावा दोघी जणी, दोन खुर्च्या आहेत. तुमचं लक्ष नाहीये, मला सांगायला नको, मी चिटिंग नाही करीत हा. दोन खुर्च्या आहेत, खुर्च्या कुठे शिल्लक आहेत? पुढे खुर्ची कुठले, मागे खुर्ची कुठले, जरा लक्षात घ्या. एक मिनिट, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11. या चला, खुर्च्या आहेत पुढे. अरे बापरे, दोन खुर्च्या सोडून पुढे पळाले. एकही खुर्ची भेटते का काय माहित. किती संध्या होत्या, दोन खुर्च्या सोडून पुढे चालली. काहीच लक्ष नाही. संगीत खुर्ची काय केली होती का नाही काय माहित. ठीक आहे, हरकत नाही, असो. ही गंमत. चला चला, खुर्च्या खुर्च्या खुर्च्या. अजून एक खुर्ची आहे शिल्लक. आराम से.
आठ स्टार्टर शिल्लक आहेत आणि सात खुर्च्या आहेत. सात खुर्च्या, आठ स्टार्टर.
एक मिनिट. चला चला, निवांत. मॅरेथॉन चालू आहे. जेवढा तुम्ही स्लो चालाल ना, तुमचाच नुकसान होईल.
आता बरोबर आहे? ठीक आहे, चला पुढे.
ते शिट्टी नको वाजवा, कन्फ्युज होत आहे.
दोन आहेत, दोन, दोन आहेत, दोन खुर्च्या.
ये, ये. जिंकलेले, ठीक आहे.
पुढं, पुढं इथे आहे ना नीचे.
आता
बघत
स्पर्धक 4 आणि खुर्च्या 3. स्पर्धक 4 आणि खुर्च्या 3 आहेत. म्युझिक आहे ना, म्युझिक तुम्ही 30 सेकंद फक्त ठेवा. घेतलेलं आहे, रनिंग करा, रनिंग करा, फास्ट करा. रनिंग आहे, खुर्ची आहे आणि खुर्ची मिळाली आहे. अजून एक खुर्ची आहे. नाही, मॅरेथॉन सुरू झालेलं आहे. आता कोण धरतोय बघूया. आता खुर्ची भेटलेली आहे, अशा तऱ्हेने बाद झालेले आहे. चला घ्या, एक खुर्ची कमी करा. या खुर्च्या शिल्लक आहेत अजून. धावत राहा, खुर्च्या शिल्लक आहेत. आणि बाद, एक बाद.
रनिंग करा, चला रनिंग करा.
भेटल भेटल.
एक खुर्ची अजून शिल्लक आहे. वहिनी पास झालेले असं वाटतंय. एक खुर्ची कमी करा. चला चला, रनिंग करा, रनिंग करा, फायदा नाही. त्यामध्ये तो विजेता असेल त्याला पैठणी दिली जाते. कोण अजून बाकी आहे, कोणी जाऊ नका घरी.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची,
आरामसे खुर्ची भेटलेली आहे. मानसी फार चपल आहे, बरोबर संगीत खुर्ची आहे.
सुपली घडविली रे सुपली घडविली,
संगीत खुर्चीचं आहे, असंच असतं. कोण पुढे जाईल ना कोण मागे राहील हे सांगू शकत नाही.
चला पुढे.
हे बरोबर फुक मारा ना.
5,
माझ्या डोईवरी भरली
8,
भक्ताला
बरोबर जवळ उभे राहू नका.
सार भेटले माऊले नशिबाला फक्त हवी हवी तू मला. सार भेटले माऊले नशिबाला फक्त हवी हवी तू मला. ए टिम टिम पाणी परनाई तुझा भिजला गो डोंगर. टिम टिम पाणी परनाई तुझा भिजला गो डोंगर. वाजला ढगाचा नगारा
9, 9 इष्टी 2 8 आणि 1 9. या पुढच्या.
देवलांना कैशी हसते ग बाला, आई माझी बसली गो देवलांना कैशी हसते गो बाला. पहिलाच पाऊस पडलाय डोंगराना, आई माझी भिजली गो पाण्यात. पहिलाच पाऊस पडलाय डोंगराना, आई माझी भिजली गो पाण्यात. कुहू कुहू कोयलाने आवाज दे तुझे कारल्याचे डोंगरा. सरीवर सरी पडते नांगावर झाला हिरवागार डोंगर सारा.
काय काय झाले? हा,
भक्त थांबलाय आडोशाला, तुझ्या दर्शनाला येड झालाय ग भक्त थांबलाय आडोशाला. काल्याच्या डोंगरावर पाण्याचा वाहतोय झरा, आई तुझे डोंगरावर पाण्याचा वाहतोय झरा.
टेबलला हात नका लावू.
उठ गो आई माझे आंघोली करे कवीरा, उठ गो आई माझे आंघोली करे कवीरा. काल्या ढगाची चादर निळ्या भालावर आली, काल्या ढगाची चादर निळ्या भालावर आली. पहिलाच पाऊस आला ना.
11. आता 10 बहिणीचे म्हणजे 10 आणि 11 यांच्या आईशिवाय दुसरं कोण नाही. यापुढे अजून कोणाला पोरांनी टेबलाला हात नका लावू.
ए गाडीवाला, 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 नवरा दिलवाला भेटला रे बाबा मला. कानड्याला, कानड्याला, कानड्याला घेऊन आलाय मला एकविरेला. माय माऊलीच्या दर्शनाला जोडीने.
पेटून घ्या, पेटून घ्या. करा स्टार्ट. लवकर पेटून घ्या.